VN चॅनल मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज गाव गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर मध्ये आज काल दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी उपोषणकर्ते तानाजी शिवनाथ मगर व ग्रामस्थ गोगलगाव डुक्कर कायमस्वरूपी नायनाट करण्याबाबत उपोषणाला बसलेला आहे. परंतु गेले 2 दिवस होऊन गेलेला आहे, परंतु सदर उपोषणकर्त्याची प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. म्हणून आज रोजी प्रशासनाला आमची विनंती राहील किंवा उपोषणकर्त्याची विनंती राहील का त्वरित याच्यावर पूर्णपणे बंदोबस्त करून या डुकरांचा नायनाट करावे अशी विनंती राहील. आपण उपोषण करताय, त्यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
मी तानाजी शिवनाथ मगर, गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, एक शेतकरी आहे. माझी दरवर्षाला, माझी काही शेती खूप नाही आहे, पण दरवर्षाला पीक केलं का नुकसान होते. आणि एक तर अतिवृष्टीमुळं एक तर हवालदिल झालं आणि त्याच्यात असे नुकसान म्हणल्यावर मग मला बसण्याशिवाय पर्याय नव्हता, त्याच्यामुळं मी बसलो. जोपर्यंत शासनाचा ठोस हे होत नाही, जो पिंजरा लाव शासनाने म्हणजे वन्य विभागाने, वन्य विभागाकडे तक्रार करून, कोणत्या विभागात ते ग्रामपंचायतने त्यांच्याकडे तक्रार करून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी वन विभागाला तिने पाचारण करावे, त्यांना सांगावे काय पूर्तता ते करावे, त्यांनी पिंजरा वगैरे काहीतरी लावावं अशी माझी हे, नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मला दरवर्षी दरवर्षी होतं, बरं मी एकटाच नाही, पूर्ण गावाचं नुकसान होतं. तेव्हा याची संबंधित अधिकाऱ्यांनी याची त्वरित दखल घ्यावी, नाही तर मी पुढे आत्मदहनाचा इशारा करू.
गेले 2 दिवसापासून तुम्ही उपोषण करत आहे गोगलगावमध्ये, प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली आहे का नाही?
मला कुठल्याही प्रशासन अजून आता आता मला कमीत कमी 22 घंटे झाले, मला अजून कुठल्याही म्हणजे अजून काही रिप्लाय नाही आला आणि कुठली मला अजून काही आश्वासन नाही आलं किंवा काहीच नाही. फक्त आरोग्य पथक येऊन गेलं एवढं झालं बस.
त्या प्रशासनाचा काय तुम्हाला दूरध्वनीद्वारे काही संपर्क साधला का प्रशासनाने?
नाही, अजून कोणाचं आलं नाही, अजून काहीच नाही आलं.
काय प्रशासनाला काय सांगू इच्छिता आपण?
प्रशासन फक्त एवढं का वेळेत त्वरित कारवाई करावी, माझा अंत बघू नये, गावाचा अंत बघू नये.
काय तुमच्या प्रमुख मागण्या काय उपोषणाच्या?
माझ्या प्रमुख मागण्यामध्ये डुकरांचा पूर्णत्व बंदोबस्त कायमस्वरूपी नायनाट झालाच पाहिजे आणि डुकरांमुळे झालेल्या पिकाचे त्वरित पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि संबंधित प्राण्याचा डुकरांचा मालकाची चौकशी करून त्याच्यावर सुद्धा योग्य कारवाई करावी.
हे वन्यजीव प्राण्यामध्ये
हा.
आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025 गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे तानाजी शिवनाथ मगर हे गावामध्ये जे डुकरं आहेत त्याचा बंदोबस्त होणे कामी उपोषणाला बसलेले आहेत.
हे काल 9 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहे, त्यांचा दुसरा दिवस आहे. माझं असं मत आहे का हा सगळ्या गावाचा प्रश्न आहे. डुकरांपासून बंदोबस्त हा गावचा प्रश्न आहे, परंतु जो डुकराचा जो मालक आहे तो गावाला परिचित नाही. आता हा जो प्रकार तयार झालेला आहे, मागच्या वर्षी गोगलगाव ग्रामपंचायतीने एक सदस्य म्हणून दोन्ही पोलीस स्टेशन यांच्याकडे तक्रार दिली होती ग्रामपंचायतीतर्फे, त्या डुकरांचा बंदोबस्त करणे आम्ही काहीतरी केलं पाहिजे. तर तिथल्या प्रशासनाचं असं म्हणणं आहे का हा विषय आमच्या अखत्यारीत येत नाही. आता त्यांचंही बरोबर आहे. हा विषय डुकरांविषयी हा जो प्रकार आहे तो हा जो प्राणी आहे हा वन्यजीव विभागाशी निगडीत येतो. तर त्याचं आपल्याकडे जे कार्यालय आहे ते राजूर येथे आहे, वन्यजीव विभाग. तर माझं असं म्हणणं होतं का ग्रामपंचायतीने हा जो विषय वन्यजीव विभागाकडं हस्तांतरित करावा, यांचा तक्रार अर्ज तिकडे हस्तांतरित करावा आणि त्यांच्याकडून ह्या डुकरांचा बंदोबस्त करून घ्यावा. आणि या बाबतीत तसा पत्रव्यवहार झाल्याचं मला समजलेलं आहे. आणि उपोषण करताना मी कालपासून विनंती करतोय का हा जो विषय सामान्य प्रशासनाचा विषय नाही, महसूलचा विषय नाही, गृहचा विषय नाही, हा वन्यजीवशी निगडीत असल्यामुळं उपोषण करणं इथं योग्य होणार नाही. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांनी ते उपोषण स्थगित करावं, त्यासाठी आपण या अधिकाऱ्यांना पाचारण करू, त्यांच्यामार्फत उपोषण बंद करावं आणि जी काही उपाययोजना करायची ती वन्यजीव विभागाकडून करून घ्यावी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
गोगलगाव विविध कार्य सोसायटीच्या वतीने चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि सभासद वर्ग आणि ग्रामस्थाच्या वतीने आम्ही या तानाजी शिवराम मगर, शिवनाथ मगर यांना पूर्ण पाठिंबा देत आहे. आमचं निवेदन त्यांना सादर करीत आहे.
आमच्या येथे आज काल दिनांक 9/10/2025 तानाजी आमच्या गावातील एक शेतकरी तानाजी शिवनाथ मगर यांची फार शेतीचे नुकसान केलेली, पावसाच्या अगोदर नुकसान झालेले आहे. आणि हे डुकरं नेहमीच गावाच्या कडाला जेवढे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन आतोनात नुकसान करतात, सर्व शेती उद्ध्वस्त करतात, गावातील झोपडपट्टी गावातील ग्रामस्थांच्या घरात घुसतात, त्यांचे भाकरीचे डबे, जेवणाचे पिठाचे डबे घेऊन बाहेर पळतात, गावात सुद्धा नागरिकांना खूप त्रास देतात. सर्व गावामध्ये कोठेही बी रस्त्यावर इकडे तिकडे दारापुढे कोठेही बी संडास करून घाण करतात आणि अतिशय आपण आरोग्याच्या दृष्टीने गावामध्ये भरपूर घाण होती आणि एक तर कसं आहे, ग्राम स्वच्छता अभियान राबवायचा का या डुकरांची घाण साफ करायची, तेव्हा गावाच्या नागरिकांच्या पुढे ही एक फार मोठी समस्या आहे. तरी हे गावात ज्याचे पाळीव डुकर आहे तो माणूस याचा निलाव करतो, विकायला येतो आणि पोलीस स्टेशनला किंवा गावात ग्रामस्थांनी जर समजा त्याच्याकडे तक्रार केली तो माझे नाही म्हणतो, कबूल होत नाही, परंतु दुसऱ्याला तो तो पकडून देत नाही. तरी ह्या डुकरांचा जो कोण मालक आहे, हे पाळीव डुकर आहे गावातील, हे काही जंगली डुकर नाही आहेत, तरी ह्या डुकरांचा ताबडतोब बंदोबस्त करावा, अन्यथा गावाला सर्व शेतकऱ्यांना शेवटचा पर्याय निर्णय म्हणून रोडबंदी आंदोलन, रस्ता रोको आंदोलन करण्याची वेळ गोगलगावच्या शेतकऱ्यावर येऊन देऊ नये, एवढीच माझी प्रशासनाला बी आणि सर्वांना माझी नम्र विनंती आहे. आणि पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही मागच्या वेळेला तक्रार केली तर पोलीस स्टेशनला त्यांनी सांगितलं होतं एक महिन्याच्या आत सगळे पकडून नेतो, लिहून दिलं होतं. पोलीस स्टेशन आमची ह्याची त्यांची दखल घेत नाहीत, कारण पोलीस स्टेशनच्या आधारित हे डुकराचा विषय येत नसल्या कारणाने ते नाही म्हणून प्रशासन पोलीस स्टेशन नाही म्हणून सांगतात. तरी पोलीस स्टेशनने सुद्धा गावाला सहकार्य करावं आणि त्याला योग्य ते
न्याय मिळावा.
विचारसरणी करून या डुकरांचा ताबडतोब बंदोबस्त करून गोगलगावातून संपूर्ण डुकरं सगळे त्यांनी पकडून न्यावा आणि एकही डुकर राहता कामा नये आणि गोगलगावातील शेतकऱ्यांची नुकसान होता कामा नये. एक तर शेतकरी चौकून अडचणीत आहे, निसर्ग शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, डुकरही शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि शासन सुद्धा हमी भावाप्रमाणे पैसे शेतकऱ्यांना देत नाही. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांनी जागावं का मरावं, म्हणजे शेतकऱ्यांची दैनंदिन अवस्था अतिशय वाईट आहे. तरी माझी एवढीच कळकळीची विनंती, आता 2 दिवस होत आले जवळजवळ उपोषण करायला, तरी अजून शासनाने किंवा कोणी अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. तरी कृपया या तानाजी शिवनाथ मगर यांची दखल घेऊ आणि ह्या डुकराचा बंदोबस्त त्वरित करण्यात यावा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे आणि थांबतो.
अखेर तानाजी पाटील मगर यांनी सोडले उपोषण. गाव गोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथील शेतकरी तानाजी पाटील मगर यांनी काल दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रामपंचायत गोगलगाव समोर पाळीव डुकरांचा बंदोबस्त करण्याबाबत आमरण उपोषण करण्यात आले होते. उपोषणकर्त्यांच्या व गोगलगाव ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या: डुकरांचा बंदोबस्त करून गोगलगावमध्ये कायमस्वरूपी नायनाट करण्याबाबत. 2. डुकरांमुळे झालेल्या पिकांची त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळण्याबाबत आणि 3. संबंधित डुकरांच्या मालकाची चौकशी करून कारवाई होईपर्यंत या सर्व मागण्या प्रशासनाने मान्य न केल्यास उपोषण कायम करण्यात येईल असा देखील इशारा तानाजी पाटील मगर यांनी प्रशासनाला दिला आहे. आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी सदर उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या प्रशासनाने मान्य केलेल्या आहेत. तसेच सदर उपोषण सोडविण्याकरता पंचायत समिती राहता येथील दबंग विस्तार अधिकारी सुनील माळी, मंडळ अधिकारी ठाकरे, वन विभागाचे अधिकारी प्रतीक गजेवार, तलाठी मंजुश्री देवकर, कामगार तलाठी वैष्णवी वाघ, ग्रामसेविका नवले मॅडम व सरपंच भाऊसाहेब खाडे यांच्या उपस्थितीमध्ये उपोषण मागे घेण्यात आलेले आहे.